मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयातून 3 दिवसाच्या बाळाची चोरी झाल्याची धक्कादायक घटना शनिवारी सकाळी मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात समोर आली. मुलाला पळवून नेणाऱ्या महिलेचे छायाचित्र पोलिसांच्या हाती लागले असून तिचा शोध युद्धपातळीवर घेण्यात येत आहे. कविता समाधान अलदर, राहणार डिस्कळ, तालुका सांगोला ही महिला प्रसूतीसाठी मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल झाली होती. दिनांक 1 मे रोजी महिलेने बाळाला जन्म दिला. बाळ बाळंतीणला रुग्णालयातील आंतररुग्ण विभागात 16 नंबरच्या खाटेवर ठेवण्यात आले असून बाळ बाळंतीण सुखरूप होते. दरम्यान महिलेसोबत असलेल्या आजीशी एका अनोळखी महिलेने ओळख करून घसट वाढवून माझी चुलत बहीण रुग्णालयात दाखल आहे, तिच्या सेवेसाठी आपण असल्याचे सांगत विश्वास संपादन केला. शनिवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास नवजात बालकाला लस देऊन आणतो म्हणून या महिलेने मातेपासून बाळ नेले. बराच वेळ महिला बाळासह परत आली नाही. यामुळे नातेवाईकांनी महिलेचा रुग्णालयात शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र ती महिला आणि नवजात बाल कुठेच आढळून आले नाही. यामुळे महिलांच्या नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनाकडे याची तक्रार करून पोलिसांनाही याची माहिती दिली आहे. पोलिसांनी रुग्णालयात असलेल्या CCTVच्या माध्यमातून बाळाची चोरी करणाऱ्या महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला आहे. विविध ठिकाणी असलेल्या कॅमेऱ्यामधून ही महिला बाळाला घेऊन रुग्णालयाबाहेर असलेल्या रिक्षातून कोल्हापूर रस्त्यावरून गेल्याची माहिती पोलिसांच्या तपास पथकाला मिळाली आहे. या माहितीच्या आधारे संबंधित रिक्षाचालकाला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने या महिलेला कोल्हापूर रस्त्यावरील अंकली फाटा येथे सोडण्यात आले असल्याचे सांगितले. दरम्यान याबाबत रुग्णालय प्रशासनाशी संपर्क साधला असता सहाय्यक अधिष्ठाता डॉक्टर रुपेश शिंदे आणि अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव हे दोघेही रजेवर असल्याची माहिती मिळाली. मात्र बाळ चोरीचा प्रकार समोर आल्याचे मान्य करण्यात आले. मिरज वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातून बाळाची चोरी होण्याची ही पहिली घटना असून सुरक्षा रक्षक तैनात असतानाही हा प्रकार घडल्याने सखेद आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ज्या महिलेच्या बाळाची चोरी झाली ती सकाळपासून बाळासाठी आक्रोश करत आहे, तर आजीनेही आक्रोश मांडला आहे. सायंकाळपर्यंत बाळ आणि बाळाची चोरी करणारी महिला यांचा पोलिसांना शोध लागलेला नव्हता.